नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मागे मी एक 2-3 दिवसांपूर्वी साधन व्यक्तीच्या संदर्भामध्ये एक व्हिडिओ टाकला होता. बऱ्याचशा जणांनी तो व्हिडिओ बघितला, त्यावर खूप साऱ्या कमेंट आल्या. आज मी त्या व्हिडिओच्या संदर्भात त्याचबरोबर साधन व्यक्तीच्या संदर्भामध्ये काही महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर बोलणार आहे. आणि आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो म्हणजे अगदी शेवटपर्यंत बघा. ज्यांना साधन व्यक्तीच्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये किंवा ज्यांना काही लोक मिसगाईड करत आहे, साधन व्यक्तीच्या संदर्भामध्ये चुकीची माहिती देत आहेत किंवा आपण काही गोष्टींचा किंवा आपल्यासोबत काही लोक आहेत जे साधन व्यक्तीच्या संदर्भामध्ये योग्य तो पाठपुरवठा करत आहे, तर त्यामध्ये सत्यता काय आहे मी सांगणार आहे त्या गोष्टींमध्ये. आणि इतर कुणी तुम्हाला सांगत आहे किंवा कुणी काही मिसगाईड करत आहे तर त्यामध्ये काय, कुठल्या गोष्टीमध्ये काय सत्यता आहे या संदर्भामध्ये मी आज बोलणार आहे. साधन व्यक्ती संदर्भामध्ये आज आपण थोडंसं डिटेलमध्ये बोलणार आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. ज्यांना प्रश्न पडत आहे की मला बरेच जण म्हणत की नेमकं साधन व्यक्ती म्हणजे काय असाही प्रश्न विचारला, तर या सगळ्या विषयांवर आज आपण बोलणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही तुम्ही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा. सर्वप्रथम साधन व्यक्ती म्हणजे काय हा प्रश्न सातत्याने विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे मग मी विचार केला की आपण तिथूनच सुरुवात करूया. तर साधन व्यक्ती हे पद जे आहे ते म्हणजे सुरुवातीला जो GR आला होता की साधन व्यक्तीच्या पदासाठी काही त्यांनी क्रायटेरियाज ठरवले गेले होते, परंतु त्या संदर्भामध्ये आता सध्या त्या प्रकारची किंवा त्या GRनुसार त्या क्रायटेरियानुसार ही भरती प्रक्रिया होणार नाहीये. त्यामध्ये बदल करण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. साधन व्यक्तीचं पद भरण्यासाठी जे क्रायटेरिया ठरवले गेले होते त्या क्रायटेरियांमध्ये बदल करण्यासाठी किंवा काही विद्यार्थ्यांना त्यामध्ये ॲड करण्यासाठी किंवा त्यामध्ये चेंजेस करण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. आणि त्या समितीचा अहवाल आल्यानंतर साधन व्यक्तीसाठी जे काही क्रायटेरिया असणार आहेत ते नंतर तुम्हाला कळणार आहे. त्यामुळे जुने GR आहेत किंवा जुने काही संदर्भ देऊन तुम्हाला सांगितलं जात असेल की अशा अशा प्रकारे साधन व्यक्तीचं पद भरलं जाणार आहे, तर असं होणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. आता साधन व्यक्ती म्हणजे काय, तर साधन व्यक्ती असं एक पद शासन आता निर्माण करत आहे की संपूर्ण राज्यभरामध्ये जे जिल्हा केंद्रशाळा आहे त्या केंद्रशाळेमध्ये एक इंग्रजी विषयासाठी शिक्षक दिला जाणार आहे, जो इतर शिक्षकांना मार्गदर्शन करण्याचं काम करणार आहे. मग आता हा शिक्षक डायरेक्ट आता जे तुम्ही शिक्षक भरती झालेली आहे त्या शिक्षण सेवकांमधून दिला जाणार आहे का, की जे आता आपण जे आता टेट झालेली आहे, अभियोग्यता चाचणी झाली आहे त्यामधून दिला जाणार आहे. तर या संदर्भामध्ये सुरुवातीला असं सांगितलं गेलं होतं की तो शिक्षण सेवकांमधून भरला जाणार आहे, परंतु आता ज्यावेळी आपण या संदर्भामध्ये एक BA MA जे अभियोग्यताधारक आहे त्यांची कृती समिती आहे. अगदी सुरुवातीचा GR आल्यापासून हे सर्व लोक त्यावर काम करत आहे आणि त्यांच्या काही मागण्या किंवा आपल्या विद्यार्थ्यांसाठी काही गोष्टी त्यामध्ये ॲड करण्यासाठी त्यांची टीम अगदी सुरुवातीपासून ते काम करत आहे. आणि त्या संदर्भामध्ये आता कुठंतरी त्यांच्या ज्या प्रयत्नांना पॉझिटिव्ह दिशा मिळत आहे. त्यांची जी मागणी होती की BA आणि म्हणजे ज्या सुरुवातीचे जे क्रायटेरिया आहे त्यामध्ये BA आणि MA इंग्लिशवाल्यांना देखील प्राधान्य देण्यात यावं, कारण जर इंग्रजी विषयाचा शिक्षक भरला जातोय आणि तिथे त्या ठिकाणी BA किंवा MA English केलेल्या विद्यार्थ्यांना जर प्राधान्यच दिलं जात नसेल तर तो इंग्रजीचा शिक्षक कसा म्हणावा, हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. तर तोच मुद्दा घेऊन गेल्या कित्येक दिवसांपासून जो सुरुवातीचा GR आला तेव्हापासून किंवा जे क्रायटेरिया सुरुवातीला सांगितले गेले तेव्हापासून जे आपले BA MA इंग्लिशसाठी एक कृती समिती काम करत आहे. तर कृती समितीमध्ये बरेचसे जण आहेत, त्यामध्ये मी मागच्या वेळी प्रवीण मुसांडे सरांचं नाव घेतलेलं होतं, त्यामध्ये मोनिका नाईक मॅडम आहेत, बरेचसे जण आहेत, मी सर्वांचे नाव घेऊ शकत नाही, परंतु ती जी समिती काम करत आहे तर त्यांची ही एक मागणी आहे. आणि सुरुवातीला या जागा फक्त शिक्षण सेवकांमधून भरल्या जाणार होत्या, परंतु जाणार आहे असं सांगितलं होतं, परंतु त्यामध्ये देखील बदल होणार आहे. आणि या जागांमध्ये आता तुम्ही जे आता आपले अभियोग्यताधारक आहे यांना देखील संधी मिळणार आहे आणि जे ऑलरेडी जॉईन झाले आहेत त्यांना देखील संधी मिळणार आहे. मला बरेचसे जण म्हणत होते की जॉईन झालो आहोत, आम्हाला संधी मिळणार का? हो, तर तुम्हाला संधी मिळणार आहे. अगोदर देखील जर तुम्ही सुरुवातीपासून शिक्षक भरतीमध्ये आयुक्तांचे स्टेटमेंट ऐकत असाल तर तुम्हाला तेही कळेल. आणि जे ऑलरेडी BA MA इंग्लिशवाले आहेत ज्यांचं सिलेक्शनही नाही झालं त्यांनाही संधी मिळणार आहे. मग आता काही जणांना असं वाटतंय की शिक्षक ऑलरेडी जर समजा जे फक्त टेट देऊन साधन व्यक्ती होता येईल का, किंवा मग शिक्षकांना शिकवणारा शिक्षक होता येईल का, तर यासाठी काहीच अडचण नाही आहे. कारण सुरुवातीलाच असं सांगितलं गेलेलं आहे की ज्यावेळी साधन व्यक्ती हे पद भरल्या जाईल तेव्हा त्यांना विशेष ट्रेनिंग दिली जाणार आहे. त्यामुळे असं नाही आहे की साधन व्यक्ती हे पद जर सर्वसाधारण अभियोग्यता धारकांमधून भरलं तर ते शिक्षकांना शिकवूच शकत नाही, तर असं काही नाही आहे. तुम्ही बघताय की ज्यावेळी तुम्ही जे सर्व्हिसमध्ये आहेत त्यांना माहीत असेल आता ज्या प्रकारे केंद्र स्तरावर वगैरे केंद्र संमेलन किंवा शिक्षण परिषदा होतात त्यावेळी तुमच्यातले शिक्षक तुम्हाला गाईड करतात, त्यांना ट्रेनिंग दिलं जातं, ते खालच्या वर्गा यांना ट्रेनिंग देतात, त्यात काहीच फरक पडत नाही. इवन सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपले जे प्राथमिक शिक्षण अधिकारी आहे कमळकर सर, त्यांनी तर अगदी नवीन अभियोग्यताधारक आहेत त्यांची टीम बनवून शिष्यवृत्तीसाठी जुन्या शिक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी एक टीम बनवलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जर नॉलेज असेल तर ते कुणालाही देऊ शकतात, मग ते जुने शिक्षक नवीन शिक्षक असं काही नसतं. आणि ट्रेनिंग दिली तर ती व्यक्ती ट्रेनिंग दिली किंवा मार्गदर्शन केलं तर ती व्यक्ती नक्कीच देऊ शकते. आणि अशा प्रकारची ट्रेनिंग हे BA MA इंग्लिशवाले किंवा जे साधन व्यक्तीसाठी जो क्रायटेरिया दिला आहे त्या क्रायटेरियामध्ये क्रायटेरिया अगोदर दिलेला आहे आणि त्यामध्ये आणखी जे काही बदल होऊन जो काही अहवाल येणार किंवा त्यामध्ये काही चेंजेस होऊन येणार आणि त्यानंतर जी भरती प्रक्रिया होणार आहे त्या लोकांना देखील त्या प्रकारचं ट्रेनिंग दिलं जाईल आणि त्यानंतरच ते खाली शिकवणार. त्या मित्रांनो जवळजवळ 4800 जागा आहेत आणि त्यामध्ये जे आत्ता सध्या ज्यांचं जे सर्व्हिसमध्ये नाही आहे, जे शिक्षण सेवक म्हणून लागले नाही त्यांना देखील संधी दिली जावी अशी मागणी केलेली आहे आणि शिक्षण सेवकांना देखील संधी दिली म्हणजे जे इन सर्व्हिस आहेत त्यांना देखील संधी दिली जाणार आहे. त्यामध्ये पुन्हा BA MA वाल्यांसाठी देखील त्यांना देखील संधी मिळावी यासाठी म्हणजे खूप दिवसांपासून प्रयत्न सुरू आहे आणि आता सध्या आयुक्त देखील त्यासाठी पॉझिटिव्ह आहेत. आता असं नाही आहे की आयुक्त कार्यालयामध्ये कुणी गेलं आणि काहीही मागणी केली आणि आयुक्त मान्य करतात असं नसतं. ज्या गोष्टी बरोबर आहेत, रास्त आहेत त्या मान्य केल्या जातात. कारण BA आणि MA इंग्लिशवाल्यांना संधी द्यावी या गोष्टीबद्दल म्हणजे खूप दिवसांपूर्वी ज्यावेळी हा अहवाल किंवा जो अहवाल मागितला, ही जी समिती गठीत करण्यात आली त्यांचा अहवाल येण्यापूर्वी देखील यासाठी बरेचसे जण पॉझिटिव्ह होते. आणि त्याच याचे अध्यक्ष वगैरे मी त्यांचे जे जुने अध्यक्ष होते त्यांचे मी स्टेटमेंट ऐकले होते की आमच्याकडून एकच क्लॉज त्यामध्ये राहिला गेला आहे की BA आणि MA इंग्लिशवाल्यांना मी संधी दिली नाही, तर तो क्लॉज ॲड करण्याच्या संदर्भामध्ये मी यापूर्वी खूप अगोदरच ऐकलेलं होतं. त्यामुळे ते त्यांना देखील माहिती आहे की यांना संधी मिळाली पाहिजे आणि मिळणार आहे. त्यामुळे विनाकारण तुम्हाला कुणी काही सांगत असेल की नाही असं नाही आहे, ऑलरेडी असलेल्या शिक्षकांमधूनच जर साधन व्यक्तीच्या जागा भरणार तर शिक्षकांना मध्ये पुन्हा 4800 जागा रिकाम्या होणार ना, मग हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि 4800 जागा त्यांनी फ्रीज केलेल्या होत्या हे देखील तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे साधन व्यक्तीच्या संदर्भामध्ये मी आपल्या कम्युनिटीला देखील एक मेसेज शेअर केलेला आहे, तुम्ही त्या सरांशी संपर्क करू शकतात. आणि त्याचबरोबर मी आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील टाकलेला आहे. ही जी BA MA साठी जी कृती समिती काम करत आहे अगदी पॉझिटिव्ह आणि चांगलं काम करत आहे. त्यामुळे खूप जणांना साधन व्यक्तीसाठी संधी मिळणार आहे सर्व्हिसमधले आणि नसलेल्यांना देखील संधी मिळणार आहे. साधन व्यक्ती झालं म्हणजे तुम्ही डायरेक्ट शिक्षकांना शिकवणारा शिक्षक होणार नाही, तुम्हाला स्पेशल ट्रेनिंग दिली जाणार आहे, हे यापूर्वी आयुक्तांनी सांगितलेलं आहे. जे लोक आयुक्तांचे स्टेटमेंट व्यवस्थित ऐकतात त्यांना कळालेलं असेल. मी बऱ्याचशा गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. काय होतं की बऱ्याच जणांना ह्या गोष्टी माहिती नाही आहे. साधन व्यक्ती म्हणजे काय, तर इंग्रजी माध्यमाच्या इंग्रजीसाठी जो इंग्रजी विषय शिकवण्यासाठी शिक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी ते RPs म्हणून निवडले जातात. म्हणजे साधन व्यक्ती हे पद त्यासाठी निर्माण केले गेलेलं आहे. आणि मित्रांनो ही जी टीम आहे आपली कृती समिती जी आहे ती बऱ्याचशा दिवसांपासून या गोष्टीवर काम करत आहे आणि आता ज्या गोष्टी आता घडत आहेत तर त्या कुठेतरी पॉझिटिव्ह घडत आहे. त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीला सपोर्ट करा. कारण ज्या म्हणजे आता तुम्ही बघितलंच असेल की ज्या प्रकारे सेमी इंग्रजीच्या जागा भरल्या गेल्या तिथे BA आणि MA इंग्लिशवाल्यांना प्राधान्य दिलं गेलं नाही.
आणि मग त्यामुळे बऱ्यापैकी इंग्रजी माध्यमामध्ये ज्यांचं शिक्षण झालंय त्यांना म्हणजे मेरिट बऱ्यापैकी खाली आलं. त्यामुळे यांच्यावर कुठेतरी पहिल्यापासूनच अन्याय झाला आहे, कारण इंग्रजी विषयाच्या जागाही खूप कमी भरल्या गेलेल्या आहे. आणि जर साधन व्यक्तीमध्ये या लोकांना संधी मिळत असेल तर खरंच खूप चांगली गोष्ट आहे, खूप जणांना संधी मिळणार आहे. कारण मागचा आपला व्हिडिओ बऱ्याचशा जणांनी पाहिला आणि त्याच्यावर खूप साऱ्या पॉझिटिव्ह कमेंट आलेल्या आहे आणि बऱ्याच जणांना ह्या गोष्टी म्हणजे कळालेल्या देखील आहेत. तर त्यामुळेच मला तुम्हाला सांगायचं आहे की प्रवीण मुसांडे सर आणि त्यांची टीम जी आहे अगदी योग्य दिशेने काम करत आहे, असे बरेचसे जण त्यावर काम करत आहे. परंतु मी माझ्या स्वतः मी जी काय माहिती काढली ती माहिती आणि ही जी टीम कार्य करत आहे त्यांची माहिती ती अगदी म्हणजे अगदी बरोबर आहे. कारण आयुक्त कार्यालयामधून देखील या गोष्टींबद्दल पुष्टी झाली, म्हणजे पॉझिटिव्ह यांनी ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्याबद्दल ते पॉझिटिव्ह आहेत. कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की बरेचसे जण जातात आयुक्त कार्यालयामध्ये आपली मागणी मान्य करून घेतात, तर असं नाहीये मित्रांनो. आयुक्त तुम्ही काही पण मागणी केली तर ते आयुक्त मान्य करणार नाही. जर व्हॅलिड गोष्टी असतील तर त्या मान्य केल्या जातील आणि हा जो मुद्दा आहे तो व्हॅलिड आहे. आणि अशा प्रकारे 4800 जागा येणार आहे ज्यामध्ये BA MA इंग्लिशवाल्यांना संधी मिळणार आहे, त्याचबरोबर जे सर्व्हिसमध्ये आहेत त्यांना देखील आणि नाही आहेत त्यांना देखील संधी मिळणार आहे. यासाठी मागणी केलेली आहे, याला तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा. मी कम्युनिटीला आणि याला पोस्ट शेअर केली, ती पोस्ट बघा आणि ह्या गोष्टीला तुम्ही कुठेतरी तुम्ही सपोर्ट केला पाहिजे, जेणेकरून आपली ही जी मागणी आहे तुमच्यासाठी आहे. तुम्हाला माहिती आहे माझं ऑलरेडी झालेलं आहे, तर तुमची ही जी मागणी आहे तर ती लवकरात लवकर मान्य होईल, कारण ही मागणी खूप जास्त व्हॅलिड आहे. इंग्रजी विषयाचा शिक्षक भरत असताना किंवा इंग्रजी विषयाचा साधन व्यक्ती भरत असताना BA आणि MA म्हणजे ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन इंग्रजी विषयामध्ये केलेल्या लोकांना त्याच प्रकारे इतरांना जसं प्राधान्य देतं तसं त्यांना प्राधान्य दिलं जावं. आणि ह्या जवळजवळ 4800 जागा आहेत. या भरतीसाठी यासाठी कुठलीही वेगळी परीक्षा घेतली जाणार नाही, कारण या जागा सेकंड टेट नंतरच आलेल्या होत्या. परीक्षा घेतली जाईल केव्हा, जेव्हा तुमचं सिलेक्शन होईल त्यानंतर तुमच्यासाठी विशेष ट्रेनिंग दिलं जाईल, त्यासाठी वेगळी परीक्षा घेतली जाईल, पण अशी वेगळी परीक्षा घेतली जाणार नाही असं आयुक्त कार्यालयामधून सांगितलं गेलेलं होतं. परंतु आता अहवाल आल्यानंतर यामध्ये काही चेंजेस होतात का हे देखील आपल्याला पाहावं लागेल. आपले देखील मुद्दे तिथपर्यंत मांडावे लागणार आहेत ते आपल्याला कळेल. परंतु अहवाल कुठेतरी आपल्या साईडनेच किंवा मी ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या प्रकारेच अहवाल येण्याच्या मागे आहे. बघूयात आपण यामध्ये काही बदल झाला तर मी तुम्हाला तसे अपडेट देईलच. पण सध्या तरी या व्हिडिओमध्ये मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत सांगितलं या गोष्टी कुठंतरी सकारात्मक आहे, कारण या संदर्भामध्ये या कृती समितीचं आपल्या आयुक्तांशी बोलणं झालेलं आहे आणि आयुक्त देखील यांच्यासोबत पॉझिटिव्ह वाटले आहेत. तर त्यामुळे आता अहवाल आल्यानंतर कळेल. जुने GR जुन्या गोष्टी त्यावर तुम्ही ट्रस्ट करू नका, कारण त्यामध्ये बदल होणार आहे. कारण त्यामध्ये ज्यावेळी समिती नेमली गेलेली होती तर बदल करण्यासाठीच समिती नेमली होती, त्यामुळे जुने पानं काढून मी देखील तुम्हाला सांगू शकते की अशा अशा प्रकारे अशा अशा गोष्टी आहेत, परंतु त्या तशा गोष्टी होणार नाही, त्यामध्ये बदल होणार आहे. बदल झाल्यानंतर आपण बघूयात की काय झाला, कसा झाला, त्यावर मी नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला म्हणजे त्यावेळी जेव्हा आपल्याला जागा आल्यानंतर किंवा तो अहवाल प्राप्त झाल्यानंतर ज्या काही गोष्टी घडतील तर मी तुम्हाला त्या गोष्टी सांगणारच आहे. परंतु बदल होणार आहे आणि संधी मिळणार आहे. BA आणि MA इंग्लिशवाल्यांना संधी मिळणार आहे. मला बरेच जण विचारत होते आणि मिळणार आहे, त्यासाठीच प्रयत्न करत आहे. ही जी कृती समिती आपली आहे तर BA MA कृती समिती त्यांनी त्यांच्या सुरुवातीपासून यासाठी प्रयत्न आहे, तर त्यांचे खरंच खूप मनापासून कौतुक आणि त्यांचे आभार देखील. मला बरेचसे जण म्हणत होते की मॅडम याविषयी आम्हाला माहितीच नव्हतं, तर बऱ्याचशा जणांना माहीत नव्हतं. मी मागच्या व्हिडिओद्वारे थोडंफार सांगितलं, आज मी बाकीच्या गोष्टी आणखी क्लिअर करण्याचा प्रयत्न केला. I hope तुम्हाला गोष्टी कळाल्या असतील. अजूनही तुमच्या मनात काही डाऊट असेल तर तुम्ही मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवायला विसरू नका, मी उत्तर देण्याचा प्रयत्न देखील करेल. आणि या जागा लवकरात लवकर येण्यासाठी आपले त्याचबरोबर आपली जी BMA English विषयाची कृती समिती आहे तर त्यांचा प्रयत्न चालू आहे, तर सगळ्यांनी सपोर्ट करा. अजूनही तुम्ही आपलं पॅशन जर्नी हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.